आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 29 अ मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपक सुधाकर बडगुजर यांच्या प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन आमदार अपूर्व हिरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या उद्घाटन प्रसंगी भूषण राणे, योगिता हिरे, छाया देवांग, हर्षा बडगुजर, सचिन राणे, राहुल पाटील, अंकुश शेवाळे, रमेश झावरे यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार कार्यालय उद्घाटनामुळे प्रभागात निवडणूक वातावरण तापलेलं असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. यावेळी बोलताना उमेदवार दीपक बडगुजर यांनी प्रचार कार्यालय उद्घाटनाबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
आज माझ्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय माजी आमदार अपूर्व भाऊ हिरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं आणि आजपासून मी प्रचाराचा शुभारंभ केला आहे. मतदारांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि मतदार नक्कीच माझ्या पाठीशी उभे राहून 29 अ मधून दीपक बडगुजर, 29 ब मधून योगिताताई हिरे, 29 क मधून छायाताई देवांग आणि 29 ड मधून भूषणजी राणे यांना प्रचंड मतांनी निवडून देतील अशी आशा व्यक्त करतो.
तसेच पॅनलमधील चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. दरम्यान ज्येष्ठ नेते सुधाकर बडगुजर यांनीही मतदारांना भावनिक साद घालत ही वेळ आहे आपल्या लाडक्या लेकाला पाठिंबा देण्याची, आपल्या घरातलाच उमेदवार लढतो आहे, आपण सर्व एकत्र येऊन ही लढाई लढूया आणि जिंकूया असं आवाहन केलंय. तर प्रभाग क्रमांक 29 अ मध्ये भाजपनं प्रचाराला वेग दिला असून येत्या काळात प्रचार आणखी तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, नाशिक.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.